Makar Rashi सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस एक नवी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार. Makar Rashi या राशीच्या स्वभावातच असा आहे शांत, स्थिर, मेहनती आणि विचारपूर्वक पावले टाकणारा. त्या राशींच्या लोकांना अचानक बदल फारसे आवडत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीची तयारी करूनच पुढे जायचं असतं. पण दोन हजार पंचवीसचा या वर्षाच्या शेवटच्या सहा महिन्यात काही असे बदल घडणार आहेत, तुमचे जीवन घडणार आहे जे तुमच्या हातात नसतील. या तीन घटना म्हणजे परमेश्वराच्या ब्रह्मांडाच्या नियमानुसार निश्चित झालेले जीवन रेषा आहे. त्या घटनांपासून कोणीही पळ काढू शकत नाही. त्या घटना तुम्हाला धक्का देतील, आश्चर्य देतील, डोळ्यात पाणी आणतील आणि शेवटी तुम्हाला एक नवं जीवन देऊन जातील. चला आता एक एक करून समजून घेऊयात या तीन अटळ घटनांचा सखोल अर्थ आणि त्याचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम. प्रथम आहेत. एक एक व्यक्तीची संपूर्ण सं तुमचं संपूर्ण नशीब बदलून टाकेल. कधी होईल ही घटना? तर सप्टेंबरच्या शेवटापासून ते डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत. आता काय घडेल? तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती अचानक समोर येईल. ही व्यक्ती जुनी ओळखीची असेल, कदाचित विसरलेलीही. तिच्या एका बोलण्यामुळे, एका कृतीमुळे किंवा एखाद्या अचूक निर्णयामुळे तुमचं नशीब वळण घेईल. एखाद्या जोड्या राहतात पूर्ण संवाद सुरू होईल. एखादा मित्र किंवा मैत्रीण जुनी ऑफर घेऊन येईल. एखादा गुप्त शुभचिंतक तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. याचा तुमच्यावर काय परिणाम होईल? तर आर्थिक स्थैर्य वाढेल, आत्मविश्वास परत मिळेल, समाज ताण मिळेल. आता हा अटळ आहे की घटना ही घटना म्हणजे ब्रह्मांडाने आधीच लिहिलेला अध्याय आहे. त्या व्यक्तीचा प्रवेश हा नियतीचा भाग आहे. तुम्ही ती व्यक्ती ओळख ओळखाल. ती नवीन दिसली असली तरी तुमच्या आत्म्याला जाणवेल तीच ती व्यक्ती आहे. दुसरी घटना आहे कर्मफळ. कर्मफळ चांगलं आणि वाईट दोन्ही समोर येणार. कधी होईल ही घटना? तर सम सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते डिसेंबरच्या अखेरीपर्यंत. काय घडेल? तर या काळात जे काही तुम्ही मागाल काही वर्षात केलं ते तर कर्माचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचा चांगुलपणा, उपकार आणि सेवा याचे लाभ मिळतील. पण त्याच्या वेळी चुकीचे निर्णय, कोणावर केलेला अन्याय, दुर्लक्ष याचेही परिणाम समोर येतील. ही घटना अशी असेल जिथे एखादा जुना शत्रू माफी मागेल, एखादी लपवलेली गोष्ट जगासमोर तुम्हाला तुमचा स्वतःचं प्रतिबिंब स्पष्टपणे दिसेल. त्या काळात काय जाणवेल? मनात अपराधी भावनेची जाणीव होऊ शकते. आत्मपरीक्षणाला सुरुवात होईल. आयुष्य अधिक प्रामाणिकपणे जगावं असं वाटेल. ही घटना अटळ आहे का? कारण हे नियतीचं गणित आहे. प्रत्येक कर्माचं उत्तर असतं आणि दोन हजार पंचवीसच्या या महिन्यात ते उत्तर तुमच्यासमोर आहे. कुठल्याही ताकदीने थांबवाल. तिसरी घटना आहे तिसरी घटना आहे डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग. तुमचे आयुष्य पुन्हा एकदा सुरू होणार. कधी होईल ही घटना? तर पंधरा डिसेंबरपासून पुढील दहा दिवसात म्हणजे डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्या भागात. काय घडेल? तर या काळात एक अत्यंत दुर्मिळ असा ग्रहयोग तयार होईल. गुरु आणि शनीच्या विशेष युतीमुळे तुमचं नशीब अक्षरशः नवरूपन नवं रूप. तुमचं करिअर एकदम उंचीवर जाईल. घर किंवा वास्तू बदलेल. एखादा नवा आयुष्य साथीदार किंवा जुन्या संबंधात मोठ्या समाधान मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन बदली होईल. या काळात काय केलं पाहिजे ते सत्य. सोळा सप्टेंबरला ब्रह्ममुहूर्ती ध्यान करा. आपल्या गुरूंना, वृद्धांना प्रणाम करा. घरात एकत्र जेवण करा. नातेवाईकांशी प्रेमाने बोला. ही अशी घटना आहे कारण या काळात असे योग पडणार आहे जे केवळ सोळा वर्षात एकदाच घडतात. ब्रह्मांड आणि हा प्रसंग तुमच्यासाठी तयार ठेवला आहे. त्या दिवशी तुमचं नवं आयुष्य सुरू होईल, अगदी पूर्वजन्मासारखं. या तीनही घटनांचे एकत्रित प्रभाव क्षेत्र प्रभाव मानसिक आत्मविश्वास, स्पष्ट विचार, गोंधळातून सुटका, आर्थिक नवीन स्तोत्र, अचानक धनलाभ, गुंतवणुकीचा फायदा होईल. कौटुंबिक जुने मतभेद संपून सुसंवाद वाढेल. वैयक्तिक आध्यात्मिक प्रगती होईल. आत्मशोध, अवैध्य पूर्ण होतील. आता सूचनात्मक संकेत पाहता या घटनांचे पूर्वसंकेत तुम्हाला काही महिन्यात मिळायला लागतात. उदाहरणार्थ, वारंवार तीच व्यक्ती, स्वप्नातील जुनी फाईल, वस्तू आठवण अचानक समोरील समोर येईल. कोणीतरी तुम्हाला वारंवार आठवण करून देईल की काहीतरी बदल होणार आहे. आता उपाय काय करायचे? या अटळ घटनांना समोर जाण्यासाठी तुम्ही काय सोपे उपाय करू शकता? प्रथम आहे, दर गुरुवारी पिवळा कपडा घाला, बृहस्पतीचा आशीर्वाद मिळेल. दुसरा आहे उपाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, म्हणजे तुमच्या मनाला तीर्थ मिळेल. आणि तिसरा उपाय, मातृपितृपूजन करा, घराच्या आशीर्वादातून रक्षण मिळेल. चौथा उपाय, गुरुपौर्णिमा ते दीपावली दरम्यान व्रत उपवास ठरवा. आत्मिक उन्नतीसाठी स्वप्नांची वही ठेवा. तुमचं अंतर्मन तुम्हाला सूचित करते हे लक्षात ठेवा. आता शेवटचे शब्द. मकर राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ खूप काही बदल घडवणारा आहे. त्या बदलांना तुम्ही थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्याचा स्वीकार करून स्वतःला भाग्य उजळून नक्कीच करू शकता. यातील अटळ घटना म्हणजे कोणीतरी तुमच्या जीवनात येणार आहे, नवे दार उघडणार आहे, कर्माची परतफेड होणार आहे, चांगला आणि वाईट दोन्हीही मिळेल. डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग होणार आहे, जे तुम्हाला नवीन जीवनदीप. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, आधीच्या चुका स्वीकारण्याची आणि नियतीला संघर्ष सहर्ष स्वीकारण्याची. कारण काही गोष्टी आपल्या मनात नसतात, पण त्या स्वीकारण्याचा मार्ग मात्र आपल्या हृदयात असतो. एकंदरीत पाहता येणारा काळ मकर राशीसाठी खूपच उत्साहवर्धक आणि सकारात्मक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.